जालना येथे माजी मंत्री आमदार राजेश टोपे यांच्या नेतृत्वामध्ये ज्ञानराधा क्रेडिट सोसायटीच्या ठेवीदारांचा विशाल मोर्चा काढण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयावरती हा मोर्चा काढण्यात आला. मोठ्या प्रमाणावरती ठेवीदार सहभागी यावेळी झाले होते.
टोलाटोलीच करत असेल तर.
पुढची रणनीती.
मला असं म्हणायचं की मला श्री मोहोळ साहेब यांनी असं सांगितलं की साहेब आमचं अधिवेशन चालू आहे, पण तरीसुद्धा मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे लवकर बैठक लावतो आणि याच्या बाबतीतली एक रोडमॅप तयार करतो. जर त्यांनी तो केला आणि काही ठराविक दोन मुदत महिन्याच्या तीन महिन्याच्या मुदतीच्या आत लोकांना सगळे पैसे वापस देण्याच्या दृष्टिकोनातून काही ठोस पावलं टाकले आणि काही कारवाई केली तर मला वाटतं की लोकांना थोडा सरकारवर विश्वास बसेल आणि लोक त्या पद्धतीनं लोक वाट पाहतील. मला असं वाटतं की जास्त वाट पाहण्याचा विषय आता राहिलेला नाही, कारण आत्तापर्यंत या मानसिक त्रासातून जर दहा पंधरा लोक मेले असतील तर मी तर पहिलं आव्हान करेल की लोकांनी एवढा महत्त्वाचा मौल्यवान जीव गमवू नये, त्यापेक्षा आपल्या हक्काचे कष्टाचे पैसे आपण संघर्ष करून मिळवून घेण्याच्यासाठी प्रयत्नशील राहावं अशी सुद्धा मी विनंती.
भावना आहेत लोकांच्या, याच्यासाठी आता नेमका संघर्ष कसा असणार?
नाही, मला एवढंच समजतं, मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी एक बघितलं की अंबड तहसील पुढे एक पेंडॉल लागलेला आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, मागच्या एक वर्षापासून लागला तो, अकरा महिने झाले असतील सर, आणि ते लोक म्हणजे अकरा महिन्यात उन्हाळा पण बघितला, पावसाळा पण बघितला आणि हिवाळा पण बघितला आणि आता पाऊस पण चालू आहे. अशा परिस्थितीत गोरगरीब लोक असे बसून आंदोलन करतायत, उपाशी तपाशी राहतायत, ठिय्या आंदोलन करतायत. उद्देश काय की त्यांनी त्यांच्या अतिशय मेहनतीतून कमवलेल्या पैसे त्यांना वापस मिळावेत. काही लोक आता आंदोलनात आणि ह्याच्यामध्ये होते, त्यांनी असं सांगितलं की अक्षरशः ऊसतोड मजूर आहेत, त्यांनी पैसे कमवून लाख दोन लाख रुपये ठेवलेत. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, गरीब माणसं पण खूप आहेत, काही ऊसाचे शेतकरी पण खूप आहेत किंवा अन्यसुद्धा व्यापारी पण खूप आहेत. माझं म्हणणं आहे एकंदर हे पैसे त्यांच्या कष्टाचे हक्काचे ते त्यांना वापस मिळावेत यासाठीचं हे ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या विरुद्धचं ठेवीदारांचं हे अतिशय मोठा मोर्चा या ठिकाणी झालेला आहे.